श्री स्वामी समर्थ. आज आहे Mahashivratri. Mahashivratri च्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चेतांश भावी ब्लॉग्सवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी आज सकाळी लवकर उठले सहा वाजता आणि सगळे काम आटोपून लवकर देवपूजेला सुरुवात केली. देवपूजा झालीच आणि विचार आला की चला आज ब्लॉग्स बनवूया. तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल ना की या ताईंनी देवघर फ्रीजवर का म्हणून ठेवलेत, तर याचं कारण आहे हे दोन माकड, एक आहे चेतांश आणि दुसरे आहे भावी. त्यांनी देवांना जणू काही आपले फ्रेंडच समजले होते. देवांजवळ होळी नसतानाही होळी खेळायचे. मी कधी देवाला देवघरात दिवा लावायला जायचे तर देवघरात कान्हा कुठे आहे, तर कान्हा कुठेतरी नाहीच, कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी सापडायचे. म्हणून मी एके दिवशी देवघराला घेतले आणि फ्रीजवर ठेवले. आता चेतांशची पण सकाळ झाली आहे. चेतांश भावीला उठवणार आणि भावी नाही भाऊ झोपू दे असं करणार, असं चालतच राहणार यांचं. हे उठले म्हणजे मला कसं सांभाळायचं यांना, हेच खूप मोठं टेन्शन असतं. ते दोन्ही उठतात तोवर मी चहा आणि दूध बनवते. चला तर मी जाऊन चहा आणि दूध बनवते. चेतांश आणि भावीसाठी पावर विटा आणि माझ्यासाठी चहा असं आम्ही बनवू. तिचे पप्पा थोडंसं आज कामानिमित्त बाहेर गेलेत म्हणून आम्ही घरात फक्त तीनच लोक आहोत. चेतांश भावी तुम्ही थोडंसं खेळा तोवर मी दूध आणि चहा बनवून आणते. ते खेळण्याचं राहू दिलं आणि लावून बसले टी व्ही. आणि आता टी व्ही बघतोय चेतांश सकाळी सकाळी आणि भावीलाही म्हणतो की चल तू पण बस माझ्याजवळ टी व्ही बघ. दोघांनी दूध प्याले आणि म्हटलं चला आता अंघोळ करूया, म्हणून मी अंघोळीसाठी दोघांना बाथरूममध्ये नेले. दोघांना सोबतच अंघोळ करायची असते सुट्टीच्या दिवशी, म्हणून दोघांना दोन टब दिले आणि टबमध्ये बसून म्हटलं अंघोळ करा आता. भावीला ब्रश करता येत नाही पूर्णपणे, चेतांश शिकवतो तिला, बाबा असं कर असं कर असं कर म्हणून. अंघोळ करून दोघांना बाहेर काढले, त्यांना कपडे वगैरे विअर केले आणि म्हटलं आता दो-, दोघेही रेडी व्हा आणि देवबाप्पाला डोकं टेका. डोकं टेकून आल्यानंतर तुम्ही थोडंसं ॲनिमल्स बनवून घ्या, काहीतरी खेळा. तर चेतांश म्हणे की आम्ही ॲनिमल्स बनवणार आहोत मम्मी. भावीचं डोकं विंचरून झालं आणि मी चेतांशचं डोकं विंचरायला लागले आणि भावी जिद्द करायला लागली की तो कंगी माझा आहे, मला रिटर्न कर. नाही म्हटलं नाही मम्मा एकदा मी, तो माझा आहे, मला रिटर्न कर. मग मी तिला तो कंगी परत केला आणि दुसरा कोंब आणून चेतांशचं डोकं विंचरलं. चला आता देवबाप्पाजवळ जाऊन डोकं टेका आणि देवबाप्पाचं दर्शन घ्या. चेतांश तर आला लवकर देवाचे दर्शन घ्यायला, परंतु भावी आली आणि त्याच्या बेबीलाही सोबत घेऊन आली आणि म्हणे त्यालाही डोकं टेकवते मम्मा मी देवबाप्पाजवळ, म्हणून ते दोघेही डोकं टेकू लागले. देवाचं दर्शन झालंय. चेतांश आणि भावी चला आपण आता काहीतरी खेळ खेळूया, तुम्ही खेळा तोवर मी स्वयंपाक करते. स्वयंपाकात मी भगर आणि आमटी बनवणार आहे.
असं करून मी चेतांश आणि भावीला काहीतरी खेळायला दिले आणि ते थोडा वेळ खेळ खेळत होते. तेवढ्यात मी जाऊन भगर आमटी बनवली. चेतांश आणि भावी काय बनवताय असं करून मी बघण्यासाठी आले तर चेतांश आणि भावी मला म्हणे, प्लीज मम्मा मला पाणी आणून देतेस का? मग मी त्यांना पाणी आणून दिले. त्यांनी पाणी प्याले आणि म्हणे, बघ मम्मी आम्ही कंप्लीट केले सगळे ॲनिमल्स. Thank you म्हटला की लगेच भावी त्याचं अनुकरण करते आणि मला लगेच thank you म्हणते. कोणतीही गोष्ट जशी चेतांश करतो तशी भावी करायला बघते की भाऊ करतोय म्हणून मी पण करते म्हणून. खरं तर एक मुलगा असतो तोपर्यंत कळत नाही की मुलाला मोठं कसं करावं, त्याला लाडाप्रेमात कसं वाढवावं. परंतु दोन मुलं झाली की मग कळतं की मुलांना कसं सांभाळायचं आणि कसं मोठं करायचं, ते सर्व काही दोन मुलं झाल्यानंतरच कळतं. आता भावी मॅडम चेतांशचा क्लास घेणार आहेत. चेतांशला सगळे ॲनिमल्स भावी विचारणार आहेत, भाऊ हे काय, ते काय, ते काय, हे काय, सगळं तिला काही कळत नाही तरी ती भाऊला विचारणार की भाऊ हे काय.
झेब्रा. हे बियर बियर. हे काय सांग? वोल्फ. भेड्या भेड्या भेड्या.
गुड. चलो आगे.
आता सांग. पांडा पांडा. हे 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 डायनासोर. राहू दे. हे कॅमल. हे क्रोकोडाईल. हे
जिराफ.
जिराफ. जिराफ. हे एलिफंट. हे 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 झालं ना गं.
ते झालंय तिदू.
हे सांग ना आता. हे
Deer.
Beer. हे हिपोपोटामस. हे कांगारू. हे monkey. हे tiger. Horse. Horse.
Good baby.
आता मी
Clap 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 clap.
हे काय?
खेळून झाल्यावर चेतांश म्हणे की मम्मी आताच्या आता मंदिरात चल. म्हटलं मी सायंकाळी जाऊ बेटा, पण नाही ऐकलं चेतांशने. लगेच चेतांश म्हणे चल मम्मी. म्हणून मी त्यांना तसंच घेऊन मंदिरात आले. मंदिरात येऊन बघते तर खूप मोठी गर्दी असते. मग चेतांशला म्हटलं थोडंसं पाणी चढव दे बाप्पावर, फुलं अर्पण कर आणि ये. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता आपण जाऊया गणपती बाप्पाच्या मंदिरात. गणपती बाप्पाच्या मंदिरात येऊन चेतांश म्हणतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. चेतांश असं बोलतो आणि गणपती बाप्पाला नमस्कार करतो आणि तिथून निघता निघता म्हणतो की चल मम्मी आपण आता प्रसाद घेऊया आणि मला बनाना खायचा आहे हां. म्हटलं हो ठीक आहे बनाना खा. मग त्याची नजर पडली साबुदाण्यांवर. साबुदाणे खिचडी खायची मम्मा, मला बनाना नको. नाही आता बनाना घेतलाय तर बनानाच खावा लागेल असं करून मी त्या एका कंडिशनवर साबुदाण्याची खिचडी घेतली आणि गार्डनमध्ये जाऊन बसलो आणि निवांतपणे प्रसाद खाल्ला आणि घरी परतलो. Thank you for watching this blog. Please तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्लीज मला सांगा मी पुढच्या ब्लॉग्समध्ये काय नवीन करायला हवं आणि काय नाही. प्लीज मला कमेंट्स करून रिप्लाय करा. Thank you.